अजित पवारांची यात्रा मोहोळ माढा या परिसरात आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर अप्पर तहसील कार्यालयाच्या मुद्द्यावरून आता चांगलाच त्या ठिकाणी वाद पेटल्याचं दिसतंय. बंदची हाक मोहोळ बचाव संघर्ष समितीनं दिलेली आहे. अनगरमध्ये झालेलं अप्पर तहसील कार्यालय रद्द करावं या मागणीसाठी बंदची हाक देण्यात आली आहे. राष्ट्रवादी अजित पवार पक्षाचे मुख्य प्रवक्ते उमेश पाटील यांनी भूमिका स्पष्ट केलेली आहे. दादा आपसे बैर नाही, राजन पाटील तेरी खैर नाही असं म्हणत या बंदला उमेश पाटील यांनी पाठिंबा दिलाय. लाडक्या बहिणींना भेटण्यासाठी उपमुख्यमंत्री अजित पवार मोहोळच्या दौऱ्यावर आहेत आणि अशातच अजित पवारांना जनतेच्या भावना कळल्या पाहिजे यासाठीच हा बंद आहे असं उमेश पाटील यांनी म्हटलंय. या बंदचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी अभिषेक आदेप्पा यांनी.
राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार हे आज solapur जिल्ह्याच्या मोहोळ तालुक्याच्या दौऱ्यावर येत आहेत. एकंदरीत लाडक्या बहिणींना भेटण्याचा कार्यक्रम, त्यासोबतच अनगर येथे विविध कार्यक्रमांना ते हजेरी लावणार आहेत. मात्र त्या पार्श्वभूमीवर एकीकडे हा मेळावा आणि अजित पवार solapur जिल्ह्याच्या दौऱ्यावर असताना दुसरीकडे मोहोळ बचाव संघर्ष समितीच्या वतीने आज mohol bandchi hak ही देण्यात आलेली आहे. त्याचं कारण म्हणजे असंच आहे, अनगरला जे अप्पर तहसील कार्यालयाची मंजुरी मिळाली आहे ती रद्द करावी यासाठी ही मागणी करण्यात आलेली आहे. तसं पाहायला गेलं तर आजच्या या बंदमध्ये मुख्य भूमिका राष्ट्रवादी अजित पवार गटाचे मुख्य प्रवक्ते जे आहेत उमेश पाटील यांची मुख्य भूमिका आहे. त्यांचेच नेते येत असताना त्यांनी हा बंद हा पुकारलेला आहे. एकंदरीत पाहायला गेलं तर स्थानिक आमदार यशवंत माने असतील, राजन पाटील असतील यांच्या विरोधात एकंदरीत वातावरण या ठिकाणी झालेलं आपल्याला पाहायला मिळतंय. दादा आपसे बैर नहीं, राजन पाटील तेरी खैर नहीं असं म्हणत हा बंद हा पुकारण्यात आलेला आहे. त्यामुळं एकंदरीत आजच्या या अजित पवारांच्या मेळाव्याकडे आणि मोहोळ संघर्ष कृती समितीच्या या बंदकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागून राहिलेलं आहे. Abhishek Adeppa, Zee media, Solapur.